बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं मस्त चमचमीत भरलं वांगं बनवले आणि हे मी कुकरमध्ये बनवले बरं का. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. भाजीचा एवढा खमंग स्वाद सगळीकडे दरवळायला लागलाय. मस्त असा चमचमीत त्याचा रस्सा बघा आणि बघूनच असं वाटतंय ना की कधी खायला घेते भाजी असं. तर ही चमचमीत अशी मसाला भरली वांगी मी कशी बनवलेली आहेत, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. वांग्याची भाजी बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारची वांगी घ्या, पण घेताना जराशी कोवळी घ्यायची, जास्त निबर वांगी घ्यायची नाहीत. मी आता इथे सहा वांगी घेतलेली आहेत आणि काटेरी वांगी असल्यामुळे याचे जे काही छोटे छोटे काटे आहेत ते अगोदर काढून घेते. त्यानंतर मधून थोडासा देठ कट करून घ्यायचा आहे. वांगी चिरताना मधून कट मारून त्याचे चार भाग करायचे, म्हणजे त्यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येईल. अशा जास्त फोडी न करता अशा पद्धतीने मी वांगी चिरून घेते. आणि वांगी चिरल्या चिरल्या लगेचच पाण्यामध्ये घालायची, म्हणजे ती काळी पडत नाहीत. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की वांगं चिरलं की आतमधून पण आणि वरच्या साईडने पण ते असं काळपट दिसायला लागतं, त्यामुळे लगेचच पाण्यामध्ये घालायची. आणि हे पहा, वांगी मी घेताना चांगली घेतली होती, वरून तर कुठे छिद्र वगैरे दिसत नाहीये, तरीसुद्धा एक वांगं किडकं निघालं. मग समजा अशा पद्धतीचं जर वांगं निघालं तर तुम्ही पूर्ण वांगं फेकून देता का जो चांगला भाग असेल वांग्याचा तो घेता, हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कारण मी काय करते, जेवढं वांगं किडलेलं आहे तेवढाच भाग काढून कट करून तो फेकून देते आणि चांगला वांग्याचा भाग तेवढा घेते. तर अशा पद्धतीने मी सगळी वांगी कट करून घेतली. एकच वांगं तेवढं किडकं निघालं, त्याच्यासुद्धा चांगल्या फोडी मी यामध्ये घेतलेल्या आहेत. थोड्या वेळ अशीच पाण्यामध्ये वांगी ठेवते आणि तोपर्यंत मसाला बनवायचा आहे. त्यासाठी साहित्य पहा मी काय काय घेतले ते. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आलं घेतले, लसूण घेतलेला आहे, लसूण जरासा जास्तच घेतला आहे आणि खोबऱ्याचे काप मी असे भाजून घेतलेत आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. तर सुकं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं. तर हे सगळं एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी कोणकोणत्या मसाल्यांचा वापर करते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बनवलेलं वाटण सगळं एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि काढताना बघा असं पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये मसाले वगैरे मिक्स करता येतात. सगळ्यात अगोदर मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक प्लेटभर चिरलेला कांदा घेतलाय. कांदा चिरताना शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा. खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवते, त्यामुळे कांदा मी इथे कच्चाच वापरलेला आहे, तरीसुद्धा चव ना जबरदस्त लागते एकदम.
याची चव आणखीनच वाढवण्यासाठी कोथिंबीर जराशी मी जास्तच घेतली, तर अर्धी प्लेट कच्ची कोथिंबीर अशी बारीक चिरून घालायची. एक चमचाभर घरगुती काळा मसाला घातलेला आहे. एक चमचा धनेपूड घालायची आणि इथे मी जिरेपूड वापरलेले नाही, कारण मसाला बारीक करताना म्हणजे जे वाटण बनवलं होतं त्यामध्ये एक चमचाभर जिरे घातले होते. अगदी थोडीशी हळद घातली. अर्धा चमचा गरम मसाला वापरते. मसाल्याचं प्रमाणसुद्धा आणि तिखटाचं आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे, कारण एखाद्याला बघा जास्ती खूप अशी मसाल्यांची सवय असते किंवा एकदम झणझणीत भाजी आवडते, त्यामुळे म्हटलं तिखटाचं आणि मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता हा सगळा जेवढा मसाला झालेला आहे त्यानुसारच मीठ घालायचे. आणि बघा आपण कोणताही पदार्थ बनवत असू तेव्हा त्याची बनवताना पद्धत जर बदलली तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. म्हणून मी मगाशी म्हटलं होतं की वेगळ्या पद्धतीने जरा वांग्याची भाजी बनवते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. हा सगळा मसाला ना खूप असा सुटसुटीत वाटतोय, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलं होतं, कारण थोडासा मसाला जरा भांड्याला चिकटला होता. आणि हे पाणी पहा यामध्ये घालते. थोडंसं पाणी घालायचे, जास्त पण घालायचं नाही, मसाला ओलसर झाला पाहिजे इतपतच पाणी घालायचे. असा थोडासा ओलसर बनवला आहे मसाला. आता ही वांगी पण बघा पाण्यामध्ये घातल्यामुळे अजिबात काळी पडली नाहीत. आणि वांगी चिरण्या अगोदरसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतली होती. वांग्यामध्ये मसाला भरताना एकदम आतपर्यंत असा दाबून मसाला भरायचा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि माझा नेहमी छोटासा प्रयत्न असतो की मला ज्या काही रेसिपीज येतात त्या तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं. तर अशा पद्धतीने पहा, बोलत बोलत सगळ्या वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. यातलाच थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तर याचं काय करायचं हे सुद्धा पुढे मी सांगणार आहे. तर आता पटकन भाजी बनवायला घेते आणि भाजी बनवताना ही भाजी मी कुकरमध्ये बनवते, अगदी झटपट बनवून तयार होते. छोटासा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घातलं आणि तेल थोडंसं जास्त घालायचं वांग्याची भाजी बनवताना. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तापलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की लगेच जिरे घातले आणि त्यानंतर चिरलेली कोथिंबीर. अगोदर पण कोथिंबीर वापरली होती आणि आता फोडणीमध्ये सुद्धा घालते, याचा सुद्धा खूप छान असा स्वाद उतरतो यामध्ये. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि ही मसाला भरलेली वांगी कुकरमध्ये ठेवायची. लगेचच पाणी नाही घालणार मी.
हळूवार वांगी पलटी करत मी तेलामध्ये परतून घेते आणि कुकर थोडासा छोटा पडतोय पण काय हरकत नाही, तरीसुद्धा व्यवस्थित छान अशी भाजी होते. तर बघा यातला मसाला तर अजिबात खाली सांडत नाहीये, अगदी अलगद अशी वांगी मी पलटी करून घेते आणि खालच्या साईडने बघा थोडीशी भाजल्यासारखी दिसतायत. चांगली दोन तीन मिनटं ही वांगी अशीच परतत राहायचे आणि अधूनमधून अशी पलटी करत मी बघा परतून घेते. यामध्ये लगेचच पाणी न घालता सगळ्या बाजूने चांगली अशी वांगी तेलामध्ये भाजून घ्यायची, म्हणजे खूप चवदार अशी भाजी होते, त्याची चव वाढते आणखीनच. आणि वांग्याला बघा वरून असे भाजल्यासारखे डाग पडलेले दिसत आहेत. तर मस्त अशी वांगी भाजून झालेली आहेत. भाजीला कलर छान येण्यासाठी इथे मी थोडंसं लाल तिखट वापरते आणि हे जे विकतचं लाल तिखट असतं ना याला काही जास्त तिखटपणा नसतो. तिखट घातल्यानंतर सुद्धा थोड्या वेळासाठी हे परतून घ्यायचे, पण मग असे जो मसाला शिल्लक राहिलेला होता तो मसाला वरून असा घालायचा यामध्ये. अजून एकदा हे व्यवस्थित छान असं परतून घेते आणि अजून भाजी व्हायची तोपर्यंत मसाल्याचा सुवास असा दरवळायला लागलाय सगळीकडे, मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर चांगलं हे परतून झाले आणि वांगी बघा व्यवस्थित चांगली भाजलीत सगळ्या बाजूने. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक छोटा ग्लास मी पाणी घातले, जास्ती पण पातळ भाजी नाही बनवायची. तर आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मगाशी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं हे लक्षात ठेवायचं आहे. जेवढं पाणी घातलेलं आहे त्याच्या प्रमाणानुसार मीठ घालायचं आहे. आणखीनच भाजी चमचमीत बनवायची आहे त्यासाठी अर्धा चमचा मी किचन किंग मसाला घातलेला आहे किंवा गरम मसाला घाला, कोणताही मसाला घाला, कच्च्या मसाल्याचा स्वाद जरा वेगळाच असतो. कुकरचं झाकण लावून चांगलं वांगं शिजवून घ्यायचं आहे. यासाठी मी दोन शिट्ट्या होईपर्यंत वांगं शिजवून घेतलेलं आहे आणि कुकर आता मी थंड करून घेते. काय मग भाजी बघून सुटले का तोंडाला पाणी? मस्त चमचमीत असं वांग्याची भाजी आणि सोबत भाकरी असले ना एवढं जेवण जाईल ना. मला तर चपातीपेक्षा भाकरीबरोबरच वांग्याची भाजी खायला खूप आवडते. मस्त चमचमीत तर्रीदार वांग्याची भाजी झालेली आहे. आणि यामध्ये थोडासा रस्सा असला ना मग भाताबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. अहो तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर कशासोबत जरी खाल्ले ना मस्त चमचमीत अशी भाजी लागते. आणि बघा वांग तुम्हाला दाखवते, यामधला मसालासुद्धा म्हणजे जो मसाला भरलेला आहे तो सुद्धा आहे असा आहे. तर तुम्हाला जरा जवळून दाखवते.
तर यामध्ये भरलेला मसालासुद्धा अगदी तसाच आहे वांग्यात. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.